नमस्कार मंडळी, चैत्राज् किचनमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण कर्नाटकात बनवलं जाणारं टॉमॅटो रस्सम बनवणार आहोत. हे रस्सम बनवायला अतिशय सोपं आहे आणि चवीला छान आंबटगोड असं लागतं. तर हे रस्सम बनवायला आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते आता बघूयात. तीन टॉमॅटो लागणार आहे. हे मी अर्धे कापून घेतलेले आहेत. थोडासा कढीपत्ता लागेल, एक हिरवी मिरची लागणार आहे, चार लसणीच्या पाकळ्या लागतील. तसेच इथे आठ ते दहा मी लसणीच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. एक टीस्पून जिरं लागेल, दोन लाल सुक्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि दहा ते पंधरा आपल्याला मिरी लागणार आहेत. अर्धा चमचा हळद लागेल, हिंग लागेल अर्धा चमचा, अर्धा चमचा मोहरी आणि एक चमचा आपल्याला तिखट लागणार आहे. चवीनुसार मीठ लागेल आणि अर्धा वाटी आपल्याला इथे हे मी चिंचेचं कोळ तयार करून घेतलेलं ते लागणार आहे. तसाच थोडासा गूळ लागेल. तर आता आपण हे रस्सम बनवायला सुरुवात करूयात. इथे मी अडीच फुलपात्र पाणी उकळवायला ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आता हे मी टोमॅटो घालत आहे. आपली ही एक हिरवी मिरची आणि चार लसणीच्या पाकळ्या घालायच्या आहेत. आणि आता हे आपण छान असं दहा ते पंधरा मिनटं उकळून घ्यायचं आहे, जेणेकरून हे टोमॅटो आपले छान शिजतील. टोमॅटो छान शिजेपर्यंत आपण खलबत्त्यामध्ये मिरी, या लसणीच्या पाकळ्या आणि जिरं थोडंसं जाडसर असं कुटून घेऊयात. एकदम आपल्याला हे बारीक लागणार नाहीये. छान असं आपण हे कुटून घेऊयात. टोमॅटो छान शिजलेले आहेत आणि पाण्याला पण उकळी आलेली आहे. आता आपण गॅस बंद करून घ्यायचा आहे. हे थोडंसं कोमट झाल्यावर आपल्याला टोमॅटोच्या साली काढून टाकायच्या आहेत आणि स्मॅशरने हे मॅश करून घ्यायचे आहेत. आणि मग याच्यामध्ये आपल्याला हळद, हिंग, मीठ, लाल तिखट आणि चिंचेचा कोळ घालायचा आहे. हे तुम्ही स्मॅशरने किंवा हाताने सुद्धा तुम्ही हे छान मॅश करून घेऊ शकता. आणि हा बघा देठाकडला हा मी भाग फक्त काढून टाकलेला आहे. आपल्याला हे थोडंसं जाडसरच असं हे ठेवायचं आहे. तर अशा प्रकारे हे आपण मॅश करून घेऊया. हाताने छान मॅश होतोय, हे बघा.
अशा प्रकारे आपण हे सगळं मॅश करून एकजीव करून घेऊयात. हे बघा, हे मी हाताने मॅश करून घेतलेलं आहे आणि हे थोडंसं आपल्याला असं जाडसरच ठेवायचं आहे. आता याच्यामध्ये आपण अर्धा चमचा हळद घालूया, एक चमचा लाल तिखट घालूया, अर्धा चमचा हिंग घालूया आणि हे अर्धा वाटी चिंचेचं कोळ घालूया आणि हे सर्व छान मिक्स करून घेऊयात. इथे मिरी, नंतर लसूण आणि जिरं थोडंसं जाडसर कुटून घेतलेलं आहे. आणि आता आपण हे रस्सम आज मातीच्या भांड्यात बनवणार आहोत. तर भांड्यामध्ये मी दोन टेबलस्पून तेल घातलेलं आहे आणि त्याच्यात अर्धा चमचा मोहरी घातलेली आहे, अर्धा चमचा हिंग घालूयात आणि हे जो आपण सगळं आलं लसूण जरा जाडसर कुटून घेतलंय ना ते सगळं त्याच्यात घालूयात. छान मिक्स करून घेऊया. मातीच्या भांड्यात बनवत असल्यामुळे मी गॅस अगदी मंद आचेवर ठेवलेला आहे, कारण मातीच्या भांड्यात जेव्हा आपण स्वयंपाक करतो तेव्हा गॅस मोठा ठेवून चालत नाही. आता हिरव्या सॉरी कढीपत्ता आणि लाल सुक्या मिरच्या याच्यात घालूया आणि याच्यामध्ये आता आपण बनवलेलं रस्समचं जे टोमॅटोचं सगळं आहे ते याच्यात ॲड करूयात. आता याच्यामध्ये हे सगळं आपण घालूया आणि छान मिक्स करून घेऊया. एक छोटीशी उकळी आल्यावर त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ आणि गूळ व चिरलेली कोथिंबीर घालूयात. याला एक आता छोटीशी छान उकळी येऊन देऊयात.
रस्समला एक छोटी उकळी आलेली आहे, तर त्याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूयात आणि गूळ घालूया. थोडीशी कोथिंबीर आत्ता घालूया आणि उरलेली कोथिंबीर नंतर घालूया. तर ही थोडीशी कोथिंबीर मी घालतीये आणि याला एक छान आता परत मोठी उकळी आणून देऊया. मग आपलं मस्त गरमागरम असं टॉमॅटो रस्सम प्यायला तयार झालेलं असेल. रस्समला छान उकळी आलेली आहे. आता याच्यामध्ये आपण ही कोथिंबीर घालून घेऊया. परत एकदा छान ढवळून घेऊया आणि गॅस बंद करूयात. अशा ऑथेंटिक रेसिपी मस्त अशा मातीच्या भांड्यांमध्ये बनवायला खूप छान वाटतात. हे बघा किती छान असा रंग आलेला आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊयात. मस्त गरमागरम टॉमॅटो रस्सम तयार झालेला आहे. गरमागरम भात, त्याच्यावर तुपाची धार, वरून हे रस्सम आणि बरोबर पापड, यासारखं सुख नाही. अफलातून असं हे कॉम्बिनेशन होतं. तुम्ही हे कॉम्बिनेशन नक्की करून बघा, तुम्हाला ते खायला खूप आवडेल. आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला जरूर कळवा आणि माझ्या चॅनलला नेहमीप्रमाणे शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.